नमस्कार मित्रांनो, आपलं Smart Indian Farmer या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर तुम्ही बघत आहेत की ही आपल्याला भीमा नदी दिसत आहे. ही भीमा नदीमध्ये साधारणपणे तीन शेवटच्या टप्प्यात अगदी पाणी संपत आलेलं आहे. हा आज आहे 29 एप्रिल आणि हे पाणी फक्त आणि फक्त एक 4 ते 5 दिवस जाईल. पूर्ण पाणी संपत चाललेलं आहे, अगदी थोडं, कारण उपसा सिंचन नदीकाठचा परिसर भरपूर पूर्ण बागायती असल्यामुळे इथं उपसा सिंचन केलं जातं भरपूर मोठ्या प्रमाणात, त्यामुळं अगदी थोडं पाणी राहिलेलं आहे. आणि तुम्ही बघत आहेत कशी परिस्थिती चालू आहे, भीषण परिस्थिती. माळशिरस तालुका आणि सोलापूर जिल्हा, थोडक्यात सोलापूर जिल्हा पूर्ण दुष्काळ झालेला आहे. या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की फक्त शेतकऱ्यांनी योग्य आपल्या शेतीमालाला योग्य भाव देणारा आपला कार्यकर्ता नेमावा आणि आपलं जे मतदान केलेलं आहे ते चुकीच्या लोकांना देऊ नये, की जेणेकरून आपल्या सोलापूर जिल्ह्याची जी तहान भागवणारी उजनी जलदायिनी वरदायिनी आहे उजनी डॅम, यामध्ये मोठ्या प्रमाणात हिसकावण्याचं पाणी काम चालू आहे, इकडं तिकडं कुठे इकडं पळव तिकडं पळव. त्यामुळे जो आपल्या शेतीला आणि आपल्या शेतीमालाला आणि शेतीची पाणी याची व्यवस्था करेल त्या योग्य व्यक्तीलाच आपण मतदान द्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.